ओलसरपणा जर असेल तर तो ते तर ते लोणचं जे आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. काय करतोय? अभ्यास करतोय शर्विल? फ्रूट्स, कोणतेही फ्रूट असेल ना त्याच्यामध्ये शुगर ही असतेच, तर वरून आपण ॲड शुगर करण्यापेक्षा जे नॅचरली आहे त्यातूनच तीच वापरली, म्हणजे तीच खाल्लेली डायरेक्ट कधीही चांगली. असं कडक फोड असेल ना तर ते लोणचं खायला मजा येते असं. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे साडेचार साडेचार वाजून गेलेले आहेत आणि मी आत्ता व्लॉग बनवायला स्टार्ट केला. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले थंडगार रेसिपी ज्या आहेत कलिंगडापासून बनलेल्या, त्या मी तुम्हाला पुढे दाखवेनच आज मी काय बनवणार आहे ते. आणि अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट जी माझी खूप जास्त फेवरेट आहे, तुम्हाला आत्तापर्यंत जर माझे ब्लॉग बघितले असतील तर तुम्हाला कळालं असेल की आंब्याचं लोणचं. तर मी कच्च्या कैऱ्या पण घेऊन आले, त्याचं मी जास्त काय टिकणारं लोणचं बनवणार आहे. तर ते सुद्धा आत्ताच बनवायचं आहे मला, कारण कैऱ्या आणून अंदाजे चार दिवस झाले असतील. तर खूप जास्त दिवस ठेवल्यानंतर सुद्धा कैऱ्या आतून थोड्याशा पिकायला लागतात, तर त्या खराब होऊन जाऊ नयेत, कारण त्या कडक जेवढ्या कैऱ्या असतील ना, म्हणजे झाडाच्या तोडल्यानंतर एक दोन दिवसातच लोणचं घालायचं असतं, पण काही कारणाने मला ते शक्य नाही झालं. शर्विल उठला आणि शर्विलचं काय चाललंय? दंगा हो ना? ये इकडे, चल मी काय बनवते बघ, ये. तर मला कालच लोणचं बनवायचं होतं, सो मी कालच बरण्या अशा काचेची बरणी धुवून घेतलेल्या होत्या दोन. एका बरणीमध्ये लोणचं बसणार नाही म्हणून, पण असं झालं की काल असं कडक ऊन येतच नव्हतं घरी, काल इथे ढगाळ वातावरण होतं. तर मग म्हणलं आज ते थोड्याशा उन्हामध्ये ठेवाव्यात, म्हणजे बरण्या ज्या आहे ना त्या निर्जंतुक होतात आणि चांगल्या प्रकारे लोणचं फार काळ टिकलं जातं. तर आता या मी वापरते. काय करतोय? अभ्यास करतोय शर्विल? चला त्याचं चालू द्या, आपण आपलं काम करायचं आता. तर इथे आहे या कैऱ्या, तर या मी स्वच्छ धुवून घेतलेत. शर्विल आता झोपलेला होता, त्याच वेळेला मी या कैऱ्या फ्रीजमधून काढून स्वच्छ धुवून आणि पुसूनही घेतलेत. पण थोडे थोडंसं थंडपणा आहे त्याला, त्याच्यामुळे असं वरती पाणी येतंय, पण काही हरकत नाही, मी थोडंसं अजून पुसून घेईन.
सर्वात आधी सर्वात आधी आता मी लोणचं बनवून घेते. तर इथे मी ना डीमार्टमधून एक लोणचं मसाला आणला, रेडीमेड आणला. घरी मी असा काही लोणचं मसाला बनवला नाही वेगळा, कारण त्याला मग मेथ्या घेऊन यावं लागतं, मोहरी लागते. बरं, लोणचं बनवून घेते, मग मी कलिंगडचा ज्यूस बनवेन. तर आता इथे कैऱ्या आहेत त्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात, पुसूनही घेतलेल्या, पण थोडासा ओलसरपणा मला वरती जाणवला म्हणून मी आता पुन्हा पुसते. कधी असं लोणचं जेव्हा घालतो ना तेव्हा कंपल्सरी हात तुमचे स्वच्छ हवेत आणि ओला पण असता कामा नये, कारण आपण किचनमध्ये सतत काही ना काही काम करत असतो आणि पटकन ओला हात लागू शकतो. तर ओलसरपणा जर असेल तर तो ते तर ते लोणचं जे आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ओलसरपणा असू नये. आता जो बोर्ड आहे माझा चॉपिंग बोर्ड, तो सुद्धा थोडासा ओला होता, तर मग म्हणलं तो सुद्धा मी वापरणार नाही आता, इथेच त्याच्यामध्येच कट करते, कारण त्याने सुद्धा परत खराब होईल लोणचं, ती भीती आहे. तर जे असं जास्त काळचं जेव्हा लोणचं बनवतो ना, म्हणजे वर्षभर टिकणारं, तर त्याचं जो त्याची जी कैरी असते ती त्याची कोय जी असते ती बनलेली असते, म्हणजे कडक कठीण असते आणि त्या त्याचं लोणचं बनवतात. तर मी जेव्हा घेऊन आले जास्त कैरी बन म्हणजे त्याची कोय जी होती कडक बनलेली नव्हती, तरीही मी घेऊन आले, कारण पुन्हा मला तिकडे गावाला जायला वेळ नव्हता. सो मी जेव्हा गेलेले तेव्हाच घेऊन आले. ह्या पूर्ण ज्या कैऱ्या आहेत त्या कट करून घेते. काय झालं तर या ज्या कैऱ्या आहेत ना त्या कोय पकडलेल्या, म्हणजे कोय आलेल्या, अशा मोठी झालेली, अशा कडक नाहीयेत, पण तरीही जरी मी म्हणत असेल की वर्षभर टिकणारं लोणचं <laughs> बनवतीये, पण माझ्याकडे ते टिकत नाही. <laughs> टिकत नाही म्हणजे चांगलं राहतं, पण मी त्याला टिकू देत नाही, कारण आता मी आज हे याला मसाला लावून ठेवेन आणि उद्या त्याच्यामध्ये तेल गरम केलेलं म्हणजे थंड करून पुन्हा तेल पण ओतेन. पण मी लगेच ते उद्या संध्याकाळीच खायला घेईन लोणचं, परवाची पण वाट नाही बघणार, त्यामुळे ते टिकतच नाही. काय पाहिजे खाऊ देऊ? तर शर्विलला ना आता खाऊ खाण्यासाठी सुद्धा बेडरूम मध्ये जायचंय आणि तिथे गेल्यानंतर एवढी घाण करतो, एवढा पसारा असतो ना, तो स्वच्छ करता करताच नाकी नऊ येतात. इथेच बस किचन मध्ये. ही कैरी थोडीशी कठीण आहे. काही आंबे ना याच्यातले खराब आहेत, तर शक्यतो असे खराब झालेले आंबे ना पूर्णपणे काढूनच टाकायचे.
कारण असं होतं ना, एक नासका आंबा सगळ्या आंब्यांना नासवतो. अशा पद्धतीनं जर खराब जर कैरी असेल ना, तर जर ती ती लोणच्यामध्ये असेल तर बाकीचं लोणचं सुद्धा खराब होतं. तर आता हे मी ह्या ज्या जी कैऱ्या होत्या धुतलेल्या होत्या ना, तर त्या अशा एकदम छोट्या कट केलेत. तर मी खूप लहान करते कारण मला अशाच आवडतात, कारण मसाला खूप जास्त व्यवस्थित लागतो. हा एक लोणचा मसाला आहे, ते ते मी याच्यामध्ये घालणार आहे आणि मीठ. तर हे तयार लोणचा मसाला आहे, सो याच्यामध्ये असं काय जास्त आपल्याला वापरायचं नाहीये, फक्त मीठ वापरायचं आहे आणि मसाला, आणि ते बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. कारण जेव्हा असं मी दुसऱ्या प्रकारे बनवतो ना आपण, तर त्याला हळद वगैरे लावतो, तर याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ना ऑलरेडी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काही टाकावं लागणार नाही. तरी बघूया, मला वाटलं तर मी थोडं थोडीशी हळद कलरसाठी वगैरे ऍड करेनच. आणि मिक्स करण्यासाठी आता मी हे घेतले, कारण आपल्याला मसाला आहे ना तो प्रॉपर व्यवस्थित मिक्स करायचा आहे, तो हातानेच व्यवस्थित करता येतो. तर हे मीठ आहे, तर हे थोडंसं मोठं मीठ होतं माझ्याकडे, लहान मीठ जास्त नव्हतं, सो मी मोठं मीठ आहे ते थोडंसं फिरवून घेतलं मिक्सरमध्ये आणि ते घालते. आता मीठ आणि आपला लोणचे मसाला. तर आता हे मी पहिल्यांदाच वापरते, हा बघूया कसं होतं याने. हे साधारण एक किलो कैऱ्यांसाठीचा लोणचे मसाला आहे, पण आता कैऱ्या कशा आहेत, त्या एक किलो होत्या, पण आता मी त्यातला खराब पार्ट वगैरे काढला तर अंदाजे पन्नास शंभर ग्रॅम तरी कमीच झाला असणार आहे. पण काही हरकत नाहीये, मसाला थोडा जास्त राहतो. परत जर थोड्या दिवसांनी मला जर कैऱ्या भेटल्या तर मग अशाच त्या कैऱ्या मी घेऊन फक्त कट करून त्या मसाल्यामध्ये सुद्धा ऍड करू शकते. तर आता हे मी हातानेच ना व्यवस्थित मिक्स करते आणि फक्त भरून ठेवायचं आहे, बाकी काही नाही. झाकण लावून व्यवस्थित ठेवायचं. आणि उद्या त्याच्यामध्ये मग मला तेलाची फोडणी द्यायची, म्हणजे फो तेल कडकडीत गरम करून याच्यामध्ये मिक्स करायचं आणि मग ते भरून ठेवायचं. हा लोणचा मसाल्याचा जेवढा खमंग वास येतोय ना, तर तुमच्यापैकी बरेच असे माझ्यासारखे असतील जे असं लोणचं फार काय टिकू नाही देत, म्हणजे वर्ष वर्ष. कारण मला ना हे ज्या फोडी असतात ना, याचा तो क्रंचीनेस असतो, म्हणजे असं दाताने चावल्यानंतर असं चावू शकतो अशा पद्धतीचं थोडंसं कडक फोड असेल ना तर ते लोणचं खायला मजा येते. असं म्हणजे काही लोणचं मसाला, काही लोणची जे असतात बाजारात तुम्ही बघत असाल ते खूप जास्त मऊ झालेले असतात, म्हणजे मग तो अतिशय मऊपणा नाही मला आवडत. मग हा दाताने तोडण्यासारखं थोडासा कठीण, म्हणून म्हणूनच मला ते लोणचं मी जास्त वेळ ठेवतच नाही, राहतच नाही माझ्याकडे. लगेच ते आज लावलं की दुसऱ्या दिवसापासून मी खायला तयार असते. आणि एक काय हवंय तुला? पाणी? त्याला पाणी पिण्यासाठी तर घ्यायचंच नाहीये, फक्त त्या पाण्याने खेळायचं असतं. आता ही तेच चाललंय. तर आता काय झालं, खाऊ पाहिजे? थोडा वेळ, थोडा वेळ, आईचं काम चाललंय ना, थोडा वेळ, पाच मिनिटं बाद, पाच मिनिटं, पाच मिनिटं. हा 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 खूप छान आहे बघा, कसं छान दिसते, मस्त एकदम, खूप खूप छान दिसते आणि वास पण खूप छान येतोय. <laughs> तर आता हे माझं तयार आहे, मसाला लावून तयार आहे. आता मी फक्त बरणीमध्ये छान असं भरणार आहे, दाबून असं भरायचं आणि झाकून ठेवायचं. एक मिनिट, त्याला आता पर्यायच नाहीये, गाणी लावून द्यावी लागणार आहेत, कारण ना तो अजिबातच ऐकत नाहीये आता मला. याच्यात ना मी थोडीशी, मला असं वाटते हळद पण मिक्स करावी. खरं तर आहे याच्यामध्ये हळद, पण मला जसं वाटतं थोडंसं करावी. आता मी अगदी थोडीशी अर्धा चमचा मिक्स केली हळद. तर आता मी हे भरून घेते व्यवस्थित लोणचं आणि पॅक करून ठेवते. झालं, याची कॅपॅसिटी संपली आहे, आता याच्यामध्ये नाही भरू शकत आहे. तर आता हे राहिलेलं मी लोणचं एखाद्या प्लास्टिकच्या बरणीतच भरते, कारण आता ना मी काचेची बरणी माझ्याकडे स्वच्छ वगैरे केलेली नाहीये. आता याच्यामध्ये भरायचं म्हणजे ना प्लास्टिकची बरणी सर्वात आधी यातलंच लोणचं संपवावं लागणार, कारण शक्यतो काचेची बरणीच वापरावी म्हणजे लोणचं टिकतं. पण आता नाहीये माझ्याकडे, आता गडबड आहे. तर ठीक आहे, आधी हे संपवायचं, मग काचेच्या बरणीतलं संपवायचं. आता मी ती कलिंगडचा ज्यूस बनवते, जसा मी अधूनमधून बनवत असते. आणि हा जो आहे ना खूप छान टेस्टी लागतो, अतिशय छान लागतो.
तर याच्यातल्या आधी ना म्हणजे मी मी जो पर्सनली बनवते ज्यूस त्यावेळेला मी कधी गाळून घेत नाही. बिया वगैरे जे असतील ना आधीच मी साईडला करून टाकते, त्याच्यामुळं गाळण्याची गरज नाही लागत. सब्जा आहे तो थोडासा भिजत घातलेला होता, तर सब्जा सुद्धा वरून घालायचा, कारण थंडावा खूप थंडगार आणि छान वाटतं त्याने, आणि गुणकारी सुद्धा आहे सब्जा. तर सब्जा भिजत घातलेला आहे, पुदिन्याची पानं पण काढलेत. तर मी ते अगदी थोडंसं बनवणार आहे, कारण मी एकटीच पिणार आहे. आणि साखर जे आपल्याला आता लागते याच्यामध्ये, तर आपला कलिंगड कसं आहे त्याच्यावरून आपण साखर कमी जास्त करू शकतो. कलिंगड जर खूप गोड असेल तर साखर शक्यतो नाहीच टाकायची, एक्स्ट्रा शुगर, कारण ऑलरेडी फ्रूट्स कोणतेही फ्रूट असेल ना त्याच्यामध्ये शुगर ही असतेच. तर वरून आपण ॲड शुगर करण्यापेक्षा जे नॅचरली आहे त्यातूनच तीच वापरली, म्हणजे तीच खाल्लेली डायरेक्ट कधीही चांगली. तर आता हे जे आहे कलिंगड बऱ्यापैकी गोडच आहे, त्यामुळे मी ते साखर पण फार कमी वापरणार आहे. तर आता सध्या माझी एक कलिंगडचा ज्यूस बनवून झालेला आहे, जे की पुदिना वापरून मी बनवलेला आहे. तर या ज्या काही रेसिपी माझ्या असतात ना तर ते मी शॉर्टमध्ये नेहमी टाकत राहते, तर तुम्ही प्लीज शॉर्ट बघा, त्याच्यामध्ये थोडक्यात असतं. कधी कधी मला शूट करताना व्हिडिओमध्ये त्या गोष्टी दाखवता येत नाहीत, त्या मी शॉर्टमध्ये दाखवते. तर आता इथे एक मी अशा पद्धतीने ज्यूस बनवून रेडी आहे. तर अजून एक मी रेसिपी बनवते. तर अजून जी आहे ती मी मिल्कशेक बनवते. तर त्याच्यासाठी सुद्धा मी थोडंसं दूध आहे तर ते मी फ्रीजमध्ये थंड थंड करायला ठेवलेलं होतं. तर आता मी हे सेम सेम याच्यामध्येच बनवते आता. त्याच्यामध्ये फक्त प्रोसेसमध्ये आपण म्हणजे कलिंगडचा ज्यूस बनवतो, तर आपण हा मिल्कशेक बनवणार आहे मी आता. तर त्याच्यामध्ये सुद्धा मी सब्जा वापरणार आहे. तर याच्यामध्ये कलिंगड, थोडंसं दूध जे मी थोड्या वेळापूर्वी थंड करायला फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं तर ते सुद्धा यूज करणार आहे, आणि थोडीशी साखर वापरणार आहे आणि सब्जा सुद्धा वापरणार आहे.
इथे <clears throat> कलिंगडचा ज्यूस आणि मिल्कशेक दोन्ही बनवून रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीनं बघा, मिल्कशेकमध्ये थोडंसं त्याला पांढरा असा कलर आलेला आहे आणि कलिंगडचा ज्यूस तर हे पुदिना टाकल्यामुळे कलिंगडचा ज्यूस खूपच छान लागतोय. मगाशी सुद्धा मी टेस्ट केला, तर याची जी व्यवस्थित तुम्हाला जर बघायचं असेल तर याची शॉर्ट नक्की बघा. मी शॉर्ट त्याची साईड बाय साईड हा व्हिडिओ अपलोड झाला की किंवा त्याच्या आधीही मी शॉर्ट टाकू शकते, तर ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर ह्या दोन्ही जे रेसिपी आहेत त्या मी तिथे शेअर करते. आणि नक्की कलिंगड बाजारातून संपायच्या आधी तुम्ही नक्की कलिंगड घेऊन या, त्याच्या पद् त्याचा असा पद्धतीनं ज्यूस नक्की ट्राय करून बघा कसा लागतोय ते. आणि हो, काही गोष्टी म्हणजे जसं पुदिना वगैरे नक्की घाला, कारण त्याने खूप छान त्याची चव वाढते, छान लागतो. आजच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कॉमेंट करून सांगा.